शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की द्यावा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे भारतात कोणत्याही प्रकारच्या सिस्टम सध्या किंवा हवामान प्रणाली विकसित झालेली नाही आहेत पाऊस भारतामध्ये उघडला आहे भारतीय हवामान खात्याच्या बिदर लेटेस्ट बुलेटिनुसार महाराष्ट्रात आज कुठल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही महाराष्ट्रामध्ये काल कुठेही विशेष पावसाची नोंद झालेली नाही केवळ सिंधुदुर्गमध्ये हलका शिडकावा झालेला आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकलामध्येच अंदमान निकोबार बेटांच्या बाजूने थोडी पावसाळी परिस्थिती आहे आणि तामिळनाडूमध्ये मेघगर्जना होण्यास अनुकूल परिस्थिती आहे त्यामुळे पावसाळी वातावरण हे आता केवळ दक्षिणेतील काही राज्यांपुरतं मर्यादित आहे जे एफ एस मॉडेलनुसार आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये थोडक्यात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मात्र पुढे जवळपास आपण सोळा तारखेपर्यंत बघितलं तर महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने तरी पावसाचा अंदाज दिलेला नाही न्यूमेरिकल मॉडेल प्रिडेक्शननुसार ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा आपण जर अंदाज बघितला तर धावते स्वरूपामध्ये अजून दोन दिवस रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या भागात थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे मात्र भविष्यामध्ये याचा महाराष्ट्रावर फार परिणाम राहणार नाही त्यामुळे महाराष्ट्रातील वातावरण संपलं आहे थोडी ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे वातावरण नाही आहे कुठलीही वादळी सिस्टम किंवा हवामान हो प्रणाली दोन्ही समुद्रात जी महाराष्ट्रावर परिणाम अशी तयार होणार नाही असा अंदाज आहे जवळपास एकवीस तारखेपर्यंत मात्र असं दिसतं आहे की अंदमान बेटांपासून जवळपास केरळ तामिळनाडूपर्यंत थोडी पावसाची परिस्थिती राहणार आहे आणि हा एक ईशान्य मान्सूनचा भाग आहे या काळात आपण एक बाब बघतो आहोत ती म्हणजे उत्तर भारतामध्ये अपेक्षित डब्ल्यू डी अजून तेवढे तीव्र होत नाही आहेत ते झाल्यास थंडीचं प्रमाण अधिक वाढेल परंतु थंडीला केवळ डब्ल्यू डी हा एकमेव घटक कारणीभूत नसतो तर इतरही घटक असतात त्यामुळे थंडीच्या प्रमाणात आता वाढ होते ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज थोडं सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या काही भागात पावसाची शक्यता आहे आठ तारखेला देखील सिंधुदुर्गच्या अगदी किनारपट्टी भागात थोडं वातावरण असण्याची शक्यता आहे नऊ तारखेपासून पुढे मात्र महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या वादळी प्रणाल्या जरी बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाल्या तरी त्या केवळ दक्षिणी राज्यांमध्ये पाऊस देणार आहेत त्यामुळे महाराष्ट्रात तसा फार परिणाम होण्याची शक्यता नाही आहे आपण जर ग्लोबल ट्रॉपिकल हजार आउटलुक बघितला तर यामध्ये भारताच्या आजूबाजूने फारसं वादळी वातावरण दाखवलेलं नाही आहे केवळ आपण या ठिकाणी बघतो की चीनच्या समुद्रामध्ये किंवा हिंदी महासागराच्या पूर्व भागामध्ये थोडं वातावरण निर्मिती या ठिकाणी होताना आपल्याला दिसते वादळांची परंतु भारतावर त्याचा फार परिणाम होत नाही आहे अगदी आपण एकोणीस नोव्हेंबरपासून पंचवीस नोव्हेंबरपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी केवळ याच भागांमध्ये हे वातावरण आहे त्यामुळे भारताच्या कोणत्याही भागावर एखादा वादळी हवामान हो प्रणाली तयार होईल आणि त्याचा परिणाम होईल असा पंचवीस नोव्हेंबरपर्यंत ठाम अशा प्रकारचा कोणताही अंदाज नाही आहे आपण जर कलमेगी वातावरणा वादळाचा निर्मितीपासूनचा अंदाज बघितला शनिवारी एक तारखेला ते तयार झालं पुढे त्याचा प्रवास जवळपास आपण बघतो की आता सहा तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत येऊन पोहोचलेला आहे परंतु भारतीय हवामानावर त्याचा कोणताही परिणाम आपल्याला होताना दिसत नाही परंतु याविषयी अनेक व्हिडिओ बनत आहेत त्यामुळे आपण हा अंदाज समोर घेतो परंतु आपण बघतो की एक नवीन सिस्टमदेखील या ठिकाणी तयार झालेली आहे त्यामुळे एकापाटी एक वादळांचा प्रभाव फिलिपाईन्सवर होतोय आणि त्यामुळे जागतिक हवामानाचा एक परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसतोय आपण सातत्याने या वादळाचा संदर्भ आपल्या अंदाजाला देतो याचं कारण भारतापासून हे वादळ जवळ आहे आणि कधीकधी या वादळांचा काही अंश बंगालच्या उपसागरात येतो आणि तो भारतीय हवामानावर परिणाम करतो त्यामुळे या वादळाचा काही परिणाम होणार आहे का हे आपण बघण्याकरता मात्र त्याचा फार प्रभाव भारतावर होणार नाही आहे आपण जेव्हा बघतोय की साधारण अठरा एकोणीसच्या दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि जेव्हा या काळामध्ये म्हणजे नोव्हेंबरच्या मध्यानंतर जी काही वादळं तयार होतात बंगालच्या प्रसागरामध्ये ती दक्षिणेकडून म्हणजे श्रीलंका आणि केरळ तामिळनाडूमधून अरबी समुद्रात निघून जातात आणि त्याचा थोडता थोडाफार प्रवास देखील अरबी समुद्रामध्ये होतो आणि नंतर ते नष्ट होतात परंतु भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होत नाही केवळ दक्षिणे भागावर त्याचा परिणाम असतो आपण एकवीस तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तरी केवळ केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्येच पाऊस आहे त्यामुळे इथे आपण एक स्पॉट बघतो जो आज आपल्याला थोडा सिंधुदुर्गमध्ये परिणाम करणार आहे पुढे त्याचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाऊस येण्याची कुठलीही लक्षणं एकवीस नोव्हेंबरपर्यंत जरी तरी मॉडेलने दाखवलेली नाही आहेत आणि या काळात फार प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी देखील उत्तर भारतामध्ये नाही आहेत आपण बघतो केवळ रत्नागिरीच्या काही भागामध्ये आणि सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये आज दुपारी पावसाचा अंदाज आहे आणि आपण आज रात्री उशिरा किंवा उद्या पहाटे रत्नागिरीच्या किनारपट्टी भागात थोडं जोरदार पावसा वातावरण तयार होण्याचे संकेत आहेत उद्यापासून मात्र महाराष्ट्रातील पाऊस पूर्णतः उघडणारे ढगाळ परिस्थितीसुद्धा निघून जाणारे पुढे जवळपास एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचं पावसाळी अंदाज नाही उद्या महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राकडून पंधरा अंश सेल्शियस पर्यंत तापमान उतरणार आहे किमान तापमान महाराष्ट्रामध्ये पंधरा अंश सेल्शियस तर कमाल तापमान मुंबईला चोवीस अंश सेल्शियस राहण्याची शक्यता आहे हीच बाब आपण जेव्हा अकरा तारखेला तपासतो ता तेव्हा मात्र किमान तापमान तेरा अंश सेल्शियस मालेगावला आपल्याला दिसते तर मुंबईला कमाल तापमान तेवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे पंधरा तारखेला गोंदियामध्ये बारा अंश सेल्शियस किमान तापमान तर तेवीस अंश सेल्सिअस कमाल तापमान मुंबईत असणार आहे एकवीस तारखेला देखील त्याच पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे मात्र एक आपण बघू शकतो की जवळपास एकवीस तारखेपर्यंत थंडीचं सातत्य महाराष्ट्रात कायम आहे आणि त्यामध्ये कुठलाही अडथळा नाही त्यामुळे पुढील दोन आठवडे किमान तापमान तेरा अंश सेल्शियस तर कमाल मुंबईला तेवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराज